बाबूचं टी शर्ट कुठे आहे? खराब झालं ना? Wow wow. Mishka बघा तिथे झोपेतून उठलेली आहे. दूध दिलं तिला थोडंसं प्यायला आणि बसवलेलं आहे खिडकीमध्ये. ती बुबू बघते, माऊ बघते, सगळं बघते. चला, hi everyone, welcome back to my new vlog. <clears throat> आज संध्याकाळी ब्लॉग सुरू केलेला आहे, कारण सकाळपासून अजिबात वेळच मिळालेला नाही. आणि माझा चेहरा बघत असाल तुम्ही, लिटरली 2 महिने झालेले आहेत माझ्या आयब्रोला करून आणि हा असला अवतार झालेला आहे. असं तुमचंही होत असेल आयब्रो न करता. चला, करेल आता 2-3 दिवसात. उद्या एंजलला सुट्टी आहे आणि मग परवा तिचा लास्ट पेपर आहे आणि त्याच्यानंतर गावी जायचा प्लॅन चाललेला आहे. बघू कसं काय होतं आहे, काय कसं मॅनेज होतं आहे ते तुम्हाला सगळं मी शेअर करेल. माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा तुम्ही आणि त्याच्यानंतरच मग मी आयब्रो वगैरे सगळं करेल, जे काय असेल ती शॉपिंग किंवा काय. शॉपिंगमध्ये मी तसं फ्लिपकार्टवरून 2-3 ड्रेसेस मागवलेले आहेत आणि एंजल मिश्काला तर मी आता रिसेंटलीच मागवलं होतं, तर मग त्याच्यामुळे काय नाही आहे आता त्यांना तर काय नाही घेणार आहे, पण माझ्यासाठी आणि हिच्या पप्पासाठी केलेलं आहे. तर ते मी आलं की तुमच्याबरोबर शेअर करेल आणि गावी कसा जायचा प्लॅन होते आणि आमचं गाव कुठे आहे, काय आहे, हे सगळे डिटेल्स तुम्हाला नंतर माझ्या चॅनेलवरती भेटेल जेव्हा मी इथून निघेल. तर माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. चला, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळच्या वेळेस हे आपल्या कपड्यांसाठी आपला नेहमीचा असतो, तर ते फोल्डिंग करून घेते. चहा नाश्ता घेतलेला. एंजल गेलेली आहे ट्युशनला, तिचा आज आणि उद्या आहे नंतर, तर मग पेपर संपले की सुट्ट्या असेल, मग खूप धिंगाणा असेल घरामध्ये. 2 महिने कसे जातील ते जातील. तसं तिचा डान्स क्लास कंटिन्यू करणार आहे आणि सुट्ट्यांमध्ये थोडंसं गावी जाऊन आल्याच्यानंतर, हा पिलू, त्याच्यानंतर तिचं ट्युशन पण मी कंटिन्यू करणार आहे. जे काही तिचे वीक सब्जेक्ट आहेत, जसं की मराठी, टेबल्स वगैरे, ह्या त्या कवर होतील. हे देऊ तुला? हे बघा इथे बसले. हाय का पिल्लू? हाय. काय देऊ तुला? <laughs> बँगल्स देऊ? या. काय देऊ? हे क्लिप दीदीचे. चला तर मी फोल्ड करून घेते आणि मग नंतर भेटते. जेवणाची काय तयारी आहे, काय बनवायचं ते नंतर मी तुम्हाला शेअर करते. बोल. आतमध्ये गेले, निघत नाही.
खाली गेला ना, घे. चला, पीठ मळून झालेलं आहे माझं आणि आज थोडंसं मुरायला ठेवलं आहे पीठ. आणि हे पप्पांनी 2 वांगे आणलेले आहेत, थोडेसे कच्चे वाटतात, बघू आता याची भाजी करते मी. आणि दुसरं काय, दुसरं दुपारची डाळ आहे, पोरी खातील चपातीबरोबर मस्तपैकी. आणि बाकी नंतर बघूया. इथे भाजी बनते माझी ॲज युजल, जशी आपण नेहमी बनवतो तशी. शेंगदाण्याचा कूट टाकून थोडासा रसा ठेवायचा. आता शिजते ती, शिजल्यावरती दाखवते. कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची, आपले जे मसाले आहेत ते आणि शेंगदाण्याचा कूट, अशी माझी भाजी होते. चला तोपर्यंत दिवाबत्ती करते. एंजल 8 वाजता येईल. मीशू, मीशू, काय बनवते? हा, तू काय बनवते? दा दा म्हणजे काय? चहा. चहा, ओके, चहा बनवते. बनव बर, बनव बनव. एंजल गेलेले ट्युशनला. आज तिला जसं मी बोललेली स्कूलला सुट्टी आहे आणि उद्या तिचा पेपर आहे, लास्ट आहे मराठी, त्याच्यानंतर तिला सुट्ट्या. इकडे देवपूजा झालेली, सकाळची सर्व कामं आवरून झालेली आहे आणि मी देवपूजा करून लावते इथे कुंकू वगैरे, तर तिला पण लागतं लावायला. इथे लाव घे दे बोलते आणि स्वतः पण लावते आणि ती बोट बुडवून मला पण लावते. हा मा, ते बघा कशी खेळते. चला आता जेवण राहिलेले, बाकी सर्व आवरून झालं माझं. जेवणामध्ये अजून काय बनवायचे ठरलेलं नाही आहे. मी माझ्याकडे कॅमेरा करते तर तिला पाहिजे असतो आणि लहान मुलं कसे ना पटकन पिकअप करतात, कॅच करतात आपण काय करतो ते. तर असं जसं आपण मोबाईल पकडतो तशी ती पण पकडते आणि स्वतःचा फोटो क्लिक करायला बघते, व्हिडिओ काढायला बघते. है ना बाबू? तिला वाटतं व्हिडिओ कॉल आहे कोणाचा, ती व्हिडिओ कॉलवर बोलायला बघते.
रात्री पूर्ण कपाट क्लीन करून घेतलं. ह्या दोघींचे जे लहान झालेले कपडे चांगले चांगले ते भरून ठेवलेले आहेत. पूर्ण एक गोणी भरलेली आहे तिकडे. छोटे छोटे झालेले कपडे आणि चांगले आहेत असे, डल नाही झालेले आहेत सर्व. मग आता गावी जाणार ते घेऊन जाऊ, तिथे कोणीतरी यूज करतील, त्याच्यासाठी ह्या दोघींचे कपडे काढून ठेवले. रात्री पूर्ण साफ करून घेतलं. आता माझे आणि ह्यांचे व्यवस्थित ठेवून देते. ते नाही झालेले कारण मग रात्री लेट झाला आहे. जसं काढलं ना कपाट व्यवस्थित करायला तसं ती एक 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 कपडे घालून ट्राय करते आणि तिच्या पप्पाला व्हिडिओ कॉल करते, ट्राय करते, व्हिडिओ कॉल करते, असं तिचं सुरू होतं. त्याच्यामुळे रात्री लेट झाला आणि मग लगेच पाणी पण आलं, मग लगेच पाणी वगैरे भरण्यामध्ये लेट झाला मला. मग त्याच्यामुळे ह्या दोघींचाच कप्पा व्यवस्थित झालेला आहे. आता माझा आणि तिच्या पप्पाचा दुपारी किंवा मग संध्याकाळी करून घेते, जसा टाईम मिळेल तसा. आता राहिलेलं आहे माझं जेवण, तर पहिल्यांदा जेवण बनवून घेते आणि मग नंतर भेटते.
हे काय करते? भजी बनवते.
भजी आणि बटाट्याचा डोसा.
डोसा बटाट्याचा असतो.
<laughs> तुला कॅमेरा चालू केला की मुतायला येते. बंद कर.
इकडे मस्त चहा उकळतीये आणि मुलींनी काही झोपू नाही दिलं, तर थोडी क्रेविंग होत होती, त्याच्यामुळे इथे बटाट्याचे मला हे करायचे आहे भजी. आणि हा डोसा, याच्यामध्ये रवा, बटाटा, मिरची, अद्रक, मीठ, थोडंसं मी आता दही घालणार आहे. एक कांदा टाकलेला नाही आहे, टाकणार आहे आणि अर्धा टोमॅटो टाकेल. चहा उकळतोय माझा इथे आणि मग ह्याचा डोसा बनवेल. चला मग आता मी हे बनवते सगळं आणि मग चहा घेते. आणि इथे एंजल. चला, <clears throat> जो डोसा बनवलेला त्याचा काही व्हिडिओ मी काढू शकले नाही, कारण एंजल चाललेली ट्युशनला, तिला घाई झालेली आणि त्या घाईमध्ये जे तिने डिझाईनवाला टी शर्ट घातलेलं ना, ते मिश्का असं पकडायला गेली दाताने आणि तिने चावून घेतलं जोरात. एंजलला आल्यावरती मी दाखवेल तिला किती म्हणजे दात लागलाय तिचा. त्याच्यामुळे मग काही व्हिडिओ नाही काढला, तिला फटाफट बनवून दिलं, नाश्ता दिला आणि ती गेली आता. चला आता 6:30 वाजलेले, घर आवरून घेते आणि जेवणाची पुढे तयारी. बघू आज जेवणामध्ये काय करायचं आहे. मला तरी असं वाटतं कढी भात करावं, कारण दही आहे माझ्याकडे, ते थोडंसं झालं आहे आंबट, तर त्याची कढी छान होईल. तर बघू आता घरामध्ये काय बोलतायत आणि मग तसं शेअर करते मी तुम्हाला. बापरे, बघ कसं झालंय, चावले. आज कढी भात बनवणार होते, तो मेनू माझा कॅन्सल झाला. आणि इथे डाळ भात, शेपूची नाही कांद्याची पात चपाती केलेली आहे. आणि इथे एंजल आलेली आहे, इथे एंजल रील्स बनवते. जेवायला दिलं आणि हिने बघा पसारा स्वतः केलाय, तेवढा स्वतः भरते. तिला मी भरवते, तिला बोलली तू भर सगळं, तर ती भरते. बर बाबू, गुड गर्ल मिश्का.